आज आलो सासरवाडीला.
सगळी सिस्टीम दाखवते.
दाखव. आज कोंबडे घेतले, दोन कोंबडे. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा, आमची मारपीट एन्जॉय करा. मारपीट ही बघा, मारपीट कौशी आमची मारपीट चाल. नुसतं पैसे पैसे करतोय. चला मॅडम बघ.
पैसे पे वो मरता है.
काय काय ते कपत नाही.
कोण?
कुठं काय पैसे पैसे करायचं आहे ते, कुठं कुठं कपवायचं चाललंय.
नाही म्हणा.
काय बोलत?
आता पण केला तर कोण कुणी आहे.
ओ बोल, काय भंकस काय चालली?
काय म्हणतच नाही मग काड्यांच्या वाजा.
काय स्लोली स्लोली भंकस चालू आहे. स्लोली.
ब्लॉग मी चालू केला ना, माझी भंकस चालू करा नाही तर ती बरोबर लगेच घेतली, कॅच करून घेता.
काय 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 स्लोली स्लोली भंकस चालू आहे आमची. काय त्यांना थापडा तर करायला लागेल.
जाणं जेव्हा जाणं.
दरवाजा लावते ना, मारते कंगवा खायला घेत हाताशी हाताशी हात ठेव ना.
तुमचा हात म्हणजे हातोरा आहे, माझा हात म्हणजे काय?
अ? आत्ता कंगवा चाल.
स्वरा मग.
अ?
स्वरा लवकर.
डोक्या एक कंगवा मारला.
घेशो पंगा.
मारला असं.
हा, वाटला तर जा बाहेर गप.
बघलास का?
बघला.
50 किलो.
10 वर्ष झाली तोच बघ.
निघतास का नाही?
निघलो, तुम्ही जेव्हा जा.
गाडी मागाव.
गाडी का आता येईल.
ओ.
तुम्हाला काय वाटला? तुमच्या काय एकदा सांगला का तुम्हाला 100 वेळा त्यात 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 सांगायला लागते. आम्हाला एक फोन केला का लगे हजर असतो.
हा का?
मग.
गाईस, पाय वगैरे पडू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काहीच झाला पाय वगैरे पडून. इथं मेकअप चालला, मेकअप जरा. इकडे बघा, बॅगा एका भरल्या, सरून चालली म्हणा. सॉरी, मी घरांची घरात लावली, मारपीट झाली म्हणून. हे बघा, बॅगा भरल्या.
ठेवा ना हो.
बॅगा भरल्या. यो सगळा मेकअपचाच सामान आहे हो. बॅगा भरल्या पण अजून कपड्यांचं सामान कुठं आहे?
भरलं.
कुठं आहे का माहिती. बॅग गारी बेन टाकला आलीस काय, आलीस पण काय काय सांगता नाही का काय करशील तू. आताशी मारपीट जाम मोठी झाली एक आमची.
कपड्यांचं बॅग कुठे आहे दाखव मग.
कपडे म्हणजे काय, एक दिवसाचं कपडे किती असतात?
एकच दिवस चाललेस का? नुसतं नाव सांगायला जातो घरा चाललोय म्हणून. नुसतं फक्त घरा चाललोय बस. एक दिवसा ठिकाणा जातात, जा जरा जास्त दिवस.
हा, तुम्हाला इकडं दारू पिऊन पाराला.
पराला म्हणजे काय रे तुझ्या आईच्या गावात तुझ्या त्याने पराला म्हणजे काय? आता तू कशी परलीस? आता तू कशी परलीस?
जा तिकडं.
हा? काय उगाच काहीतरीच बोलतय.
मारू मारू ना हातांचा म्हणजे आराम मोडली गेली.
आता तुम्ही मला तेवढा मारला तो
मग काय मी नाही मारला, एकूच सांगू फक्त इथे फटका
इथं मारला. इकडे इकडं बघ कसं उठलं.
इकडं नाही मारला मी.
चल गप, जेवायला द्यायचं ना लपटवीन. तुला वाटलं असेल.
मला वाटलं असं.
चला जेवायला काय बघूया. दोन पीस आहेत. इथे पण दोन नाही, ते दीड पीस आहे. दीड दीड पीस ठेवलाय माझ्यासाठी. लड्डूला मग कारलाच का नाही? हा मला नको, मग लड्डूला दे.
का?
मी बिर्याणी खाईन.
मग याची मटण आहे बघा.
मला काय आहे, मी बोलणारा माणूस आहे.
मटण टाका.
मी कुशी पण घेईन. लड्डू बिना बोलणारा माणूस आहे, कुत्रा आहे तो, कुशी जेवल. त्याला काय जेवायला दिलाय ताई? मग लड्डूला काय सगळं मनात दिलाय आहे का?
त्याला हाय मटण. हा.
चल मग.
तुमचा पोट भरा तुम्ही.
दे मग. बघ खालीच बसव तुम्हाला.
मग काय खालीच बसत असतं जेवायला.
एकटा असल्या मी वरती बसत. काय जेवण वगैरे झाला, बॅगा निघल्या इकडे बॅगा. महिनाभर राहणार नवीन घरामध्ये असं मला वाटतो.
नाही हो, तर द्यायचं आहे की, असं काय बोलता तुम्ही?
कोणाला द्यायचं आहे?
गौरीला.
बॅग गरजू गौरीला द्यावाची आहे.
त्याच्यात टू पीस आहे, ती पिशवी आहे ना.
जा तू घे, जास्त नाही मी उचलणार. काय घ्यावा लागलो नाही तर बंकसा ऐकायला लागेल परत.
काय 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 काय?
काही नाही.
काय?
बायकोचा बायको जास्त जीव आहे ना, म्हणून बॅगावर लाल लागता बरं. लड्डू, लड्डूची पण सोय केली. हा लड्डूचा इकडे.
फुल तापली गाडी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अरे नाही घुसणार तू.
तवरी का म्हशीसारखी नाही.
तरी पुन्हा आली पटी पटी रिक्षा आली.
आलं म्हणजे बारकी आहे मी.
बारकी झालीस.
चला.
चला सासरवाडी, सासरवाडी, चला चाललो सासरवाडी, सासरवाडी. गाईस, लड्डूला घात दिली जेवायला, दिला जेवायला मटण, मटणाचा रसा. लड्डू पण आली जेवण जास्त. हप्ता झाला असेल जरा लय कमी कमी जेवायला लागलाय तो. भूक लागते त्याला पण जेवण आहे. थोडासा पोट भरला का लगेच. तरी काल जंतांचं औषध दिला मी त्याला. चला, आपल्याला अर्जंट जायचं आहे, चला जाऊ. रात्री इथे मोठी पार्टी करू बारीकशी. आपली बारकी पार्टी पण मोठीच असते. गायज, आता आलोय पनवेलला आलो होतो मगाशी, म्हणजे गेले होते साड्या आणायला. कशाला रे साड्या? पूजेला, गणेश पूजनाला साड्या. वहिनीना आणि जे मम्मीला साड्या घ्यायला गेले होते.
गुगल पे व्हायच नाही, काय नाही.
पैसे नसल्या गुगल पे कशी होईन? गुगल पे होईन तर पाकिटांचे पैसे नाही आले. <laughs> तर गाडी म्हणा इथं कुठे लावायला लागेल. इथं गाडी लावता लय प्रॉब्लेम असते. गायज, आली साड्या घेऊन. कसले आणले सर?
आणलं, चला.
नवीन स्टाईल का जुनी स्टाईल?
नवीन स्टाईल.
चला आता डायरेक्ट सासूरवाडी.
नाही.
तर मनाहून कंटाळा आलाय परत. काय आलो सासूरवाडीला.
मला या ना.
सासूरवाडीला येऊन म्हणा बॅगावर उचलायला सांगते. या लगेच चल.
तवरी धम्मक काय?
लोलवीत लोलवीत आणते वाटतं. दे चल, दे चल आता दे.
बोलवते का? कोणाला आता?
का शॅम्पना करायला लागले लगेच?
कोणाला आता?
चाल लगेच भाव तर द्यायला.
हे बघ, इथं मस्त पाईप होता गाडीत म्हणून तो बघ.
कुठं आहे आपला पाईप आहे का?
नीट धरा. ही एक शिकारी नाही दिली.
स्पेशल दाखव का ते.
एक शिकारी नाही दिली मी. त्रास असेल तास ना पाईप आहे म्हणजे.
काही नाही स्पेशल. चला चला यार. बघा इकडे बाव साफ करत लागला बाव, सुका बाव, सुका बाव. हे दोघं बघा मस्त गाडी इडी चालवतात. हा
ठेवला ग.
फॅन नाही लावताय.
फॅन लावतो.
चला
लावला.
हार बनवत लागले तिथं हार. मैदा गायची आहे. गाईज, नलांची सिस्टीम बघा कशी आहे. यो तर एक इकडं काला विला पाणी उरला.
आपण हे अख्खं घर भिजलते.
हे बघ, दाखवतो तुला.
बाबू.
हे बघ.
बाबू.
सगळी सिस्टीम दाखवतो.
दाखव.
हे बघ.
वा रे वा, अरे वा, अरे वा, बाबूच्या पण तोंडू.
हे बघ,
<laughs>
इकडं सारखं होता ना, ह्यो भाजी टाकायची त्याच्यामध्ये सगळं.
याम भाजी धुवायची का?
यो याच्यात टाकायची नाही, इकडं करायचं.
दाखव मग. इथं फरका घे, इथं फरका, फरका घे.
याने बुवा यो दाबला डायरेक्ट, मी इथं पाणी उरलं.
मम्मी, मम्मी इथं उभी राहिली ना, आवडला लांब तरी तोंड धुवून होईल मम्मीचा. काय चालू करतो? हा बाबू काय ते चालू करतोय? तो चालू करतो तू? हा, अरे बाबा रे, टाली मग. अच्छा धुवायचा तुझा हातरी पोचतंय का? अरे बाबा, अरे बाबा.
बारगळ बघ. यो यो बारगळ.
आणि सगळा वाला.
बाबू हात धुवून दाखवते मला करून. हा दाखव दाखव. असं आहे का? वारेव नाही लागला. वारे आमची भरपूर ग्लास असतात ना.
वारवण होतं.
ही बघा गॅस सिस्टीम, सेकरी सेकरी सिस्टीम. अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, जरा जरासा वाला रे तिथं लगेच मार्ग मारला तो तिथं पण बघ मग. अरे बाबा.
बाथरूम बघ किती मोठं आहे.
हे असं असते का?
बाथरूम बघ किती मोठं आहे.
यांची अरे या हात धुवाचा निघतं.
मी तर काय तुम्हाला माहिती नाही.
यो पिवाचा.
उलटा फिरवता.
यो पिवाचा, या असा.
यो एक पाणी असेल.
यो असा, यो असा, यो असा.
ॲक्वाचं पाणी नाही तो.
यो असा, यो एक्वाचा पाणी, यो पिवाचा पाणी, एक्वाचा पाणी त्यांची. चला बस झालं.
त्याला वाटते 10 दिवस ठेवले, असं बसलं.
बाथरूम बघ.
याला असा पण आहे.
हा.
आता बंद का? चला चला, बंद झालं. इथं बघा.
बाथरूम बघ किती मोठं आहे.
अरे बाबा, बाबू म्हणा कसा दाखवतोय. अरे तो नळ चालूच आहे बा बाथरूमचा.
मग तो तसाच आहे.
त्याच्या आतमध्ये काय आहे?
आणि
गिझर काय हौसा?
अरे मग.
नवीन सिस्टम मला वाटतं. काय आहे तो? तो लगेच भरला पण वाटत.
फ्रीज भरायला नको सामान.
जागा ठेवली नाही तर काय. चला चला.
काय खाऊ पाहिजे काय खाऊ दिसतंय.
हा का? अरे बाबा, कधी खुश झाला बघ तो. आल्या झोपलाय बाबा, आल्या झोपलाय. हे बघा, आल्या झोपला इकडं नाही, दोघं धावतान बसलेस. हा कानाम पाणी उरला माहिती आहे म्हणजे.
म्हणजे कुठं आहे लॉकची सिस्टीम यांना का?
घेऊया काय?
लॉक नाही केला देव तो.
नाही, तो तिकडचा होता बघा तो.
हा बघ.
कॅन होता.
मोबाईल ए, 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 ए. उठा.
होय, कलिंगड फुटलं.
हं? माई तुला आताच दाखवला मी ना, आता तू असाल लागतस.
पप्पा जाताना बॅग
पप्पाचा तवराच काम आहे. इथं आलो का कुऱ्याने कुऱ्याने बॅगेने. तू हान, तू हान.
दात पारशू माझा इकडे वास नाही.
बाबू तो बघ तुझे बॉल मारते बघ. Bye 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 bye. चाललो चाललो. काय रे, आता बरेचसर बसलो सासूरवाडीला, आता चाललो घरी. वारे आता आपल्या डंपरवाल्या ड्रायव्हरांच्या पार्ट्या आहे, पार्टी ठेवली सगळी त्यांच्यासाठी. सगळं सामान वगैरे आणायला जायचं आहे. आज कोंबडे घेतले दोन कोंबडे. Okay cutting. Guys आलो फार्म हाऊसवर आणि हे बघा आपले गेस्ट विवेक भाई, मनोज भाई,
मनोज भाई, बाबा,
बाबा भाई.
रील रील पे आ रहे बाबा भाई.
देखो सब है.
पेप्सी वेप्सी सब है.
आणि संदीप दादा कुक. अरे मी पण सगळा बनवा शिकलोय पण तसा सगळा बनवता याच्या हल्दी मला. चला आज दारी बिरी करके
चकाचक बाबा. दारू वारू पिए के बाद बैठ के.
हा. काय विंग्स टाकल्या, ते कोंबडा पण टाकायचा हाय. टाकला का काय? फुल भरला वाटतं कोंबडा, फुल झाला. ही टी शर्ट लय फॉर्मला आहे रे, लय जणांच्या अंगात दिसतंय. माझी पण आहे. मी शेटेला दिली मी. चला विंग्स विंग्स आणि कोंबडा. Guys wings ready. Wings wings आणि कलेजी बेटा याच्यात आणि याच्यात कलेजी बेटा याच्यात आणि इथं विंग्स. कोंबडा होते अजून, कोंबड्याची शिट्टी काय आली नाही देव. चला तेव्हा डाकू. चला पिक्चर बघतो.
चला.
पार्टनर सर्व बाहेर बसले आपले. गाईज कोंबडा रेडी. हे बघा चालवला त्या बाहेर मस्त वेगळी टॅबलावर कॅमेरामॅन केतन भाई. धावा धाव झाली त्याची. चला असा एक मार फक्त थोडा झलक.
नहीं बोल मत कभी बाई चांस.
चला.
बोल देगा तो लफड़ा हो जाएगा हमारे में, उसके में बहुत मारपीट होगा.